आजची रेसिपी त्या लोकांसाठी आहे ज्यांना फिकट चव अजिबात चालत नाही, कारण आज आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीचा असा झणझणीत ठेचा की पहिल्याच घासात तिखट, कडू आणि खमंग चवीचा स्फोट होईल. ताजी हिरवी मेथी, ठेचलेल्या मिरच्या, लसूण आणि मीठ आणि वरून गरमागरम फोडणी. हा ठेचा म्हणजे गावाकडच्या जेवणाची खरी ओळख. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे आणि मी भाजी स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आणि धुतल्यानंतर मी हिला कापून घेणार आहे. आता ही भाजी छान बारीक कापून घ्यायची आहे, कारण आपल्याला या भाजीचा बनवायचा आहे ठेचा. तर आपल्याला कधी कधी तीच तीच मेथीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे मेथीच्या भाजीचा झणझणीत ठेचा करून बघा, खूप छान लागतो. हा ठेचा तुम्ही वरण भातासोबत किंवा साईड डिश म्हणून खाऊ शकता. आता इथे मी एक पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. जास्त जास्त तिखट ठेचा बनवायचा असेल तर तुम्ही मिरच्या जास्त घेऊ शकता किंवा कमी तिखट बनवायचा असेल तर याच्यापेक्षा कमीही घेऊ शकता. आणि इथे छोटे छोटे 3 टमाटर घेतलेले आहेत मी. जर मोठे असतील तर 2 घ्या किंवा ठेचा किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही टमाटर घेऊ शकता. इथे टमाटरमधून कट करायचे आणि हे पहिले मिरच्या थोड्या भाजून घ्यायच्या, नंतर टमाटर टाकायचे, लसूण खूप सारा टाकायचा. आता ठेचा म्हटल्यावर लसूण तर खूप सारा येणारच. आता इथे मी लसूण सोलून घेतला आहे, तुम्ही सालेसकटही टाकू शकता, त्याने टेस्ट अजून अजून छान येते. आता इथे टमाटर, मिरच्या आणि लसूण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे या तेलामध्ये. तलटी पलटी करून छान भाजायचं आहे. मध्ये मध्ये झाकण ठेवायचं म्हणजे हे नरम होणार, टमाटर पण नरम होतील आणि मिरच्या लसूण पण नरम होईल. आणि मध्ये मध्ये हे ताट आपल्याला झाकून ठेवून हे छान भाजून घ्यायचं. आणि ते गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, फास्ट ठेवली तर मिरच्या उडू शकतात. तर इथे आता मिरच्या, टमाटर आणि लसूण भाजलेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर थोडंसं हे थंड करायचं. थंड करताना आपल्याला याच्यावर एक ताट झाकून ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं. तर ताट का ठेवायचं तर अजून नरम होईल हे आणि अजून छान टेस्ट येईल. तर मी याच्यावर ताट ठेवलं आहे आणि ताट काढल्यानंतर थोडं थंड केलं, ताट काढून घेतलं आणि आता मी मिक्सरच्या भांड्यात याला वाटून घेणार आहे. खलबत्त्यात जर वाटलं तर अगदी बेस्ट, अजून छान टेस्ट येणार. पण मी खलबत्त्यात न वाटता मी आता मिक्सरच्या भांड्यातच वाटणार आहे. मिक्सरच्या भांड्यात पण जास्त बारीक पेस्ट करायची नाही, चालू बंद करून 1 ते 2 सेकंदात हे वाटलं जातं, कारण हा मिरच्या, लसूण, टमाटर खूप नरम झालेले आहेत, त्यामुळं पटकन वाटले जातात. तर चालू बंद करून 1 ते 2 सेकंद आपल्याला फिरून घ्यायचं मिक्सर. तर बघू शकता अशा प्रकारे. तर इथं हे ठेवायचं साईडला. आता परत हाच पॅन घ्यायचा आहे आणि याच्यात कापून घेतलेली भाजी टाकून घ्यायची. तर ही भाजी ना जितकी बारीक होईल तितकी कापा.
त्याने जास्त टेस्ट येणार आहे. आता मी एवढी बारीक कापून घेतली आहे आणि आता या पॅनमध्ये ही भाजी टाकली आहे आणि याच्यात थोडंसं तेल टाकायचं, मीठ टाकायचं, कारण मीठ जो ठेचा बनवला आहे टोमॅटोचा ठेचा त्याच्यामध्ये मीठ टाकलं नाही, तर आता इथे मीठ टाकून घ्यायचं. आता या भाजीला पाणी सुटतं, मेथीची भाजी आपण जेव्हा बनवतो तेव्हा त्याला पाणी सुटतं. तर इथं आपल्याला पहिलं भाजी टाकून छान फ्राय करून घ्यायची. याला जे पाणी सुटलेलं असेल ते पाणी आपल्याला आटून घ्यायचं. इथं गॅसची फ्लेम फुल ठेवायची, फुल फ्लेममध्येच ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची, याचा कच्चटपणा घालून घ्यायचा. म्हणजे आपण थोडी याला परतून घेतलं ना तर याचा कच्चटपणा निघून जाईल आणि जे पाणी सुटलेलं असेल ना त्याला पण आपल्याला आटून घ्यायचं. तर मी याला आता मिक्स करत राहते. हे पाणी आटेपर्यंत बघू शकता या भाजीला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला याला थोडं मिक्स करत राहायचं. बघू शकता तर रंग पण चेंज व्हायला सुरुवात झालेला आहे. तर आता मी ना इथे वाटून घेतलेला ठेचा याच्यात टाकून घेणार आहे. तर थोडं मिक्स करायचं आणि जे मिरची, टोमॅटो आणि लसूण आपण वाटून घेतला भाजून ते याच्यात आता इथे टाकायचं आहे. आता हा ठेचा म्हटलं की ठेचा जास्त तिखटच छान लागतो, तर तुम्ही मिरच्या अजून जास्तही घेऊ शकता. आणि हा ठेचा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतो, चपातीसोबत पण खाऊ शकता. आता इथे मी हा सर्व ठेचा याच्यात टाकून घेते आणि याला मिक्स करायचं आहे, बाकी काहीच टाकायचं नाही. बघू शकता ना किती साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता याला ना इथं मिक्स करायचं, म्हणजे थोडं वलसर वाटतो ना आपल्याला. आता मेथीची भाजी असल्यामुळे थोडा वलसरच वाटणार, तर आपल्याला छान असा कोरडा करून घ्यायचा हा ठेचा. तर गॅसची फ्लेम इथं फुलच ठेवायची आणि मिक्स करत राहायचं. तर इथं मी आता मिक्स करून घेते. आणि आपल्याला मेथीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे मेथीचा ठेचा करा आणि खूप छान लागतो. तर इथे हा ठेचा बनवून रेडी झालेला आहे, बघू शकता. आणि हा नुसता भातासोबत पण छान लागतो खायला, मला तर हा नुसता भातासोबतच आवडतो खायला. तर आता मी याला घेते प्लेटात. तर ही मेथीच्या भाजीचा झणझणीत असा ठेचा रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया प्रत्येका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.